सावंगी मगरापूर हे गाव तालुक्यातील पाणी टंचाई म्हणून अमरावती जिल्ह्यामध्ये ओळखले जाते. प्रशासनाने या ठिकाणी अनेकदा विहीर अधिग्रहण केल्या. दरवर्षी टँकरने पाणी पुरवठा केला जात असतो. अशाच पाणी समस्येमुळे गावातील नागरिक काही दिवस आधी गावाच्या वेशीबाहेर येऊन थांबले होते. प्रशासनाने या पाणी टंचाईवर तोडगा काढून ग्रामस्थांचे आंदोलन संपविले व पाणी समस्या मिटविण्याचा प्रयत्न केला, तरी पण पाण्याची समस्या कायम आहे. यावर्षी सुद्धा पाणी टंचाईवर मात करण्यासाठी प्रशासनाने टँकरने वॉर्ड क्रमांक एक करिता पाणी पुरवठा करण्याचे आदेश प्रशासनाने काढले. या आदेशाच्या विरोधात गावातील इतर वॉर्डातील संतप्त नागरिक आम्हालाही टँकरने पाणी पुरवठा करण्यात यावा यासह विविध मागण्यांसाठी ग्रामस्थ उपविभागीय कार्यालयावर धडकले. सदर निवेदन देतेवेळी गावातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सरपंच अर्चना खांडेकर, उपसरपंच जोरावर पठाण, सदस्य नंदा डोंगरे, राजीव पठाण, शालू सूर्यवंशी यांनी निवेदन दिले व गावातील सर्व नागरिकांना समान प्रमाणात पाणी वाटप करण्यात यावे असेही सांगितले.
सावंगी मगरापूर येथे पाणी टंचाई आहे. त्या संदर्भाने अगोदर ग्रामपंचायतने खाजगी विहीर अधिग्रहण केली होती, परंतु त्या अधिग्रहण केलेल्या विहिरीचं पाणी कमी झाल्यामुळे त्या ठिकाणी पाणी टँकरने पाणी पुरवठा करणे महत्त्वाचे आहे, कारण की आजूबाजूने कोण्या ठिकाणी त्या ठिकाणी स्रोत नाही. त्यामुळे दहा तारखेला वार्ड नंबर एकसाठी हे टँकरने पाणी पुरवठा करण्याकरता आदेश प्राप्त झाले होते, परंतु त्या गावाची स्थिती पाहता ती तीन टँकरच्या फेऱ्या असणे आवश्यक आहे पूर्ण गावासाठी. या संदर्भाने पंचायत समिती प्रशासनाने तात्काळ अहवाल सादर करून माननीय यांच्याकडे प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. तिकडून आदेश प्राप्त होताच तीन टँकर त्या ठिकाणी सुरू करण्यात येईल आणि पाणी पुरवठ्याची पाणी टंचाई नाहीशी करण्यात येईल. आहे की ग्रामपंचायतचे जे काही पदाधिकारी आहे, ग्रामपंचायतचे क त्या तेथील ग्रामस्थ आहे, यांनी एकत्रित राहून समन्वयाने पाणी पुरवठ्याचा प्रश्न निकाली काढणे आवश्यक आहे. निव्वळ थोड्या थोड्या गोष्टीसाठी त्या ठिकाणी वाद निर्माण करणे हे त्या गावासाठी संयुक्तिक नाही आहे आणि यामुळेच थोडंसं खूप तक्रारी होत आहे. तरी माझी विनंती आहे सर्वांना की त्या ठिकाणच्या लोकांनी समन्वय साधून पाण्याचा उपयोग करावा आणि समन्वय साधून एकमेकांचा पाणी पुरवठा करावा आणि ग्रामपंचायत प्रशासनाने सुद्धा सहकार्य घ्यावं आणि एकमेकांच्या राहून गुन्हा गोविंदाने त्या ठिकाणी राहावं, अशी मी त्या तेथील नागरिकांना सर्वांना विनंती करतो.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.